नमस्कार मित्रांनो, तर माझ्या सासूबाई आज सगळ्यांना काहीतरी कोड विचारणार आहेत. तर कोणाला कोणाला येतं, इथं पण आपल्यापाशी पब्लिक आहे बरीच, तर यांना पण आपण विचारणार आहेत आणि तुम्हाला पण मी विचारणार आहे, म्हणजे त्या सांगणार आहेत तेच कोड. तर ज्यांना माहिती आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की उत्तर द्या. तर नेक्स्ट भागामध्ये आपण सांगू की ते उत्तर बरोबर आहे का नाही. विचारा.
दहानी पारडी दोघांनी आठ दहानी पारडी दोघांनी उचलली आणि तिघांनी उचलली आणि दोघांनी धरली आणि एक जणांनी टाकली.
एक जणांनी टाकली.
हा.
डबल विचारा एकदा. दहानी पाडली, तिघांनी उचलली.
हा.
हा.
दोघांनी धरली आणि एक जणांनी टाकली.
हा, हा. काय आहे उत्तर?
माहित नाही.
तरी तुला काय काय वाटतंय? चान्सेस, गेस काय वाटतंय? काय वाटतंय?
सांगते ना. हा?
विचारायचं नाही उत्तर, विचारायचं नाही उत्तर.
विचारायचं दे ना उत्तर मला.
Cheating, no cheating, no cheating.
मला उत्तर दे ना, मी सांगते नाही तर मग नाही सांगणार.
हा, नाही सांगायचं. तू सांग, तुझी बारी.
घडी.
नाही.
नाही, कॅन्सल. घडी का?
No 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 no, नाही सांगणार.
No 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 no. होय गोल्या, माहिती का तुला? तुम्हाला माहिती का?
नाही सांगणार.
नाही माहिती मला पण.
I cheating नाही. इकडं काय आहे?
हारल्या का?
घड्याळ. घड्याळ.
हारल्या का?
घड्याळ.
घड्याळ आहे का?
नाही.
नाही ना घड्याळ.
मोबाईल. मी.
काय काय
वरती चोर बोंबल.
चोर बोलतो.
<laughs> हारल्या का तुम्ही?
हारल्या का ग? हारल्या का?
नाही नाही येत तुला? नाही नाही येत?
येत आहे.
हा, सांग.
वरती आहे, चोर वर जात.
हो.
तुला नाही ना हो, तुला नाही नाही येत.
उत्तर नाही ना येत.
हा, हा, सांगा.
सांगायचं का? भाकरी भाकरी भाकरी.
भाकरी.
ही पाचानी चुरली, दोघांनी उचलली, अशी उचलली, परत दोघांनी घेतली आणि दुरडीत टाकली.
हा. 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 हा, भाकरी.
भाकरी.
दहानी उचलली. हा, म्हणजे 10 बोटांनी उचलली.
उचलली, दोन तीन बोटाने अशी लावली आणि दोन बोटाने धरली आणि दुरडीत टाकली.
हा, तीननी अशी मध्ये घेतली. हा.
त्याचा अर्थ वेगळा होतोय, पण मी समाजाला शिस्तीनं सांगितलं. ही एकाने पाडली, दुसऱ्याने पाडली, असं आहे त्याच्यात, पण हे वेगळं वेगळं सांगितलंय मी हे.
हा. <laughs> भाकरी. हा, भाकरी भाकरी.
हा.
Okay okay. तर मित्रांनो, तुम्हाला कुणाला कुणाला वाटलं होतं भाकरी, कोणाकोणाच्या ध्यानात भाकरी आलं होतं ते तरी पण तुम्ही नक्की कमेंट करा कोणाला कोणाला समजलं होतं किंवा आता पण कोणाला समजलंय, कोणाला नाही समजलं.
हा.
जर नसेल समजलं तर आपण डबल व्हिडिओ काढून डबल सांगू. तर आणखीन असेच माझ्या सासूबाईचे आत्याबाईचे कोडे तुम्हाला ऐकायचेत का? नवनवीन आणि एकदम जुने पुराणे जे की कोणालाच माहित नाहीत अशा प्रकारचे कोडे. हे कोरड्या हिरीत चोर बोंबलतो हे जसं आहे, तर हे कॉमन आहे एकदम. तर तसे नाही तर हे आज आता जे हे म्हणल्या ते एकदम जुनं पुराणं न ऐकलेलं होतं, जे की कोणालाच येत नव्हतं. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye.
Thank you म्हणा.
Thank you, bye bye.
बघा, मेहंदी कसली छान काढली त्यांनी. हे बघा, मेहंदी हिने काढली.
आता माझी आंटी माझी.
Thank you. ह्यांनी बी काढली. ही कुणी काढली रे तुझ्या हातावर?
मी नाव माझं.
हा, ही पण हिने बी काढली. ही एक नंबर आहे. मी पण काढली.
तुमची वाडा.
मला कुणीच काढली. यांचे मोकळे येते, त्यांना काढली म्हणून हे कोणी.
शिवांशचे बघा आमच्या शिवांश.
शिवांशनी पण काढली पंचमी मेहंदी.
त्याचं कसं आहे, धरली.
चला, thank you.